दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या शिर्डी कार्यालयाचे थाटात उद्घाटन. शिर्डीमध्ये राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या नव्या विभागीय कार्यालयाचे दिमाखदार उद्घाटन झाले. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते फीत कापून आणि स्वामी निर्मलानंद महाराजांच्या आशीर्वादाने हा सोहळा पार पडला. संपादक करण नवले, कार्यकारी संपादक पूनम नवले यांच्या नेतृत्वाखाली हा समूह आठ जिल्ह्यांत विस्तारला. शिर्डी कार्यालय प्रमुख अशोकराव दुशिंग यांच्या अनुभवाचा फायदा होईल असा विश्वास डॉक्टर विखे यांनी व्यक्त केलाय. साईबाबांच्या पावनभूमीत सनई चौघड्यांचे मंगलसूर, साईरामच्या जयघोषात आणि पंचक्रोशीतील चाहत्यांच्या गर्दीत हा कार्यक्रम रंगला. प्रमुख पाहुणे म्हणून खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक कोल्हे, शिर्डी उपनगराध्यक्ष अभय शेळके, भाजपा नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा, शिवसेनेचे कमलाकर कोते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. राष्ट्र सह्याद्री परिवाराने सकारात्मक पत्रकारितेच्या माध्यमातून प्रगतीची वाटचाल सुरू ठेवली आहे. शिर्डी, कोपरगाव आणि राहता तालुक्यात हे कार्यालय सक्षम कामगिरी करेल अशी अपेक्षा युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी व्यक्त केली. राजकीय, सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर, पत्रकार, विविध खात्यांचे अधिकारी यांनी कार्यक्रमाला हजेरी लावून राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाला नवीन वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
सह्याद्री हे वर्तमानपत्र किंवा राष्ट्र सह्याद्रीचा विचार हा अगोदर श्रीरामपूर तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढला आणि तिथं जेव्हा माझी त्यांची भेट झाली तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही योग्य ठिकाणी या आणि तो निर्णय घेऊन साईबाबांच्या या पावन भूमीमध्ये आज त्यांच्या कार्यालयाची सुरुवात करतायत. तर मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने आपलं या शिर्डीच्या पावन भूमीमध्ये आपल्या माध्यम समूहाचं स्वागत करतो. मला विश्वास आहे की आपण आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून एक सक्षम काम या तालुक्याला कराल, या शहराला न्याय मिळेल आणि आमच्या दुशिंग साहेबांच्या माध्यमातून ज्यांना या परिसरातला प्रदीर्घ अनुभव आहे, या तालुक्यामध्ये असा एकही आमचा पत्रकार मित्र नाही जो माझ्या संपर्कातला नाही. कारण की इथं आम्ही पत्रकाराला फक्त पत्रकार म्हणून पाहत नाही, त्याला मित्र म्हणून पण पाहतो, त्याला एक नातेवाईक म्हणूनही पाहतो, एक मतदार म्हणूनही पाहतो, एक विरोधक म्हणूनही पाहतो आणि एक समर्थक म्हणूनही पाहतो. अशा प्रत्येक प्रत्येक भूमिका जेव्हा पत्रकारांमध्ये आम्ही पाहतो तेव्हा त्यांच्यातून आम्हाला मिळालेल्या माहिती अनुषंगाने आपण खाली कारवाई करू शकतो. तर आपण योग्य तो कार्यालय प्रमुख निवडला हे मी तुम्हाला खात्रीशीर सांगू शकतो. तर मला विश्वास आहे की आपण प्रदीर्घ काळ माझ्या वेळेसाठी थांबलात आणि उद्घाटन लांबत गेलं, पण आज प्रजासत्ताक दिनानिमित्त हा कार्यक्रम आपण घेतला. तर मला विश्वास आहे की या शिर्डीच्या साईबाबांच्या पावनभूमीमधून आपण जी सुरुवात करत आहात आपली प्रगती अशीच होत राहो एवढीच मी साईबाबांच्या प्रार्थना करतो. आलेल्या सगळ्यांना मी आमच्या मनापासून शुभेच्छा देतो. ओम साईराम.